नांदणी तालुका शिरोळ येथील जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठाची महादेवी उर्फ माधुरी हत्तीन परत आणण्यासाठी केंद्र व राज्य शासन स्तरावर हालचालींना गती मिळाली असून या पार्श्वभूमीवर दिल्ली येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली उच्चस्तरीय बैठक पार पडली. या बैठकीत शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार धैर्यशील माने उपस्थित होते. दरम्यान या बैठकीत महादेवी हत्तीन परत आणण्यासाठी तातडीनं आवश्यक ती पावलं उचलण्याचे स्पष्ट निर्देश गृहमंत्री अमित शहा यांनी संबंधित यंत्रणांना दिलेत. त्यामुळे खासदार धैर्यशील माने यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांना मोठं यश मिळाले. दरम्यान या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात वंतारा संस्थेच्या सीईओना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून खासदार माने यांच्या पुढाकारानं बैठक घेण्यात आली होती. या चर्चेनंतर वंतारानंही सकारात्मक भूमिका घेतली आहे. या बैठकीच्या पार्श्वभूमीवर मुंबई येथे मंगळवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक पार पडली. या बैठकीमध्ये खासदार धैर्यशील माने यांनी सुप्रीम कोर्टात महाराष्ट्र शासनासोबत पुनरावलोकन याचिकेत स्वतः वंतारानं मठाच्या बाजूनं पक्षकार व्हावं अशी मागणी केली होती. या मागणीलाही सकारात्मक प्रतिसाद देत वंतारानं पक्षकार होण्यास संमती दर्शवली आहे. तसेच नांदणी मठामध्ये हत्तीणीच्या संगोपनासाठी आवश्यक ती सुरक्षा यंत्रणा उभारण्यानं व वैद्यकीय सेवा देण्याचा निर्णयही वंतारानं घेतल्याची माहिती खासदार माने यांनी दिली आहे. बैठकीस खासदार नरेश म्हस्के, खासदार मिलिंद देवरा, खासदार संदीपान भुमरे, खासदार श्रीरंगआप्पा भरणे, खासदार रवींद्र वायकर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.
अ, कोल्हापूरचा विषय जो आहे त्या बाबतीत देखील मुख्यमंत्री महोदयांनी काल बैठक घेतली आणि त्यामध्ये देखील महाराष्ट्र सरकार अ, सुप्रीम कोर्टात पार्टी होणार आहे, वनतारा देखील पार्टी होणार आहे. तिथे खरं म्हणजे एक अ, जनभावना आणि लोकभावनेचा विषय निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे सरकार शेवटी जनभावनेचा आदर करणारं आपलं सरकार महायुती सरकार आहे. त्यामुळे अ, जे काही सुप्रीम कोर्टाचा आदर ठेवून जे काही कायदेशीर ज्या बाबी आहेत त्याची पूर्तता करणं हे देखील त्या बाबतीमध्ये गरजेचं आहे.
मी राज्याचे मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेन की कालच आम्ही त्यांची भेट घेतली, आमची भावना त्या ठिकाणी समजावून सांगितली आणि आम्ही मागणी केली की आपण सुप्रीम कोर्टामध्ये पार्टी म्हणून या ठिकाणी मठाबरोबर यावं. त्यांनी ती मागणी मान्य केली, इंटरव्हेन्शन मान्य केलं. त्याचबरोबर हत्तीचं एन्क्लोजर गव्हर्नमेंट कॉस्टनं तिथं उभं करण्याचा सुद्धा निर्णय कालच्या त्या ठिकाणी बैठकीमध्ये घेण्यात आला. आजच त्यांनी वंताराचे सीईओ विवान यांच्याशी या ठिकाणी चर्चा केली आणि आज त्याचं ट्विटही त्यांनी त्या ठिकाणी केलंय आणि त्यांनी जो वंतारा परिवार आहे त्याला सुद्धा महाराष्ट्र शासनाबरोबर मठाबरोबर राहण्याचं नियोजन त्यांनी या ठिकाणी असल्याचं सांगितलंय. ही स्टेप अत्यंत महत्वाची स्टेप आहे, कारण रिव्ह्यू पिटिशनमध्ये ज्यावेळी या ठिकाणी हे सगळं जाईल त्यामध्ये वंतारा आणि महाराष्ट्र शासन ज्यावेळी ह्या दोन्ही बाजू मठाच्या बाजूने उभं राहतील त्यावेळी निश्चितपणे आमची हतनी ना-, नांदणीला महादेवी यायला मार्ग सुखकर होईल याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही आणि ही अत्यंत महत्वाचं पाऊल आजच्या दिवशी या ठिकाणी पडलं म्हटलं तर काही चुकीचं नाही.